भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 68वी पुण्यतिथी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सातपूर राजवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी सातपूर राजवाडा येथील भीमानंद काळे यांनी जोरदार घोषणाबाजी केली, मेणबत्ती लावून अभिवादन केलं. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना भीमानंद काळे यांनी अधिक माहिती दिली.
संपूर्ण भारताचे विधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने पुऱ्या भारतभरामध्ये हा शोक संदेशाचा आणि आदरांजलीचा कार्यक्रम पुऱ्या भारतभरामध्ये संपन्न होतो. परंतु ज्या ठिकाणी बाबासाहेबांचे 6 डिसेंबर चैत्यभूमीवर आज हा अथांग जनसागर पुऱ्या भारतभरातून बाबासाहेबांच्या अस्थिकलशाच्या दर्शनासाठी हा महासागर लोटला जातो आणि हा महासागर इतका भयानक महासागर असतो की तो फक्त शांततेमध्ये बाबासाहेबांचं दर्शन घेऊन देखील ते आपल्या आपल्या घरी रवाना होतात. आजपर्यंत माझ्या वयाच्या 55व्या 56व्या वर्षापर्यंत आजपर्यंत मी असं ऐकलं नाही की बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने काही चेंगराचेंगरी झाली किंवा काही भांडणं झाली आहेत, असा कुठल्याही प्रकाराचा घटना घडली नाही. कारण भगवान बुद्धांच्या शांतीच्या मार्गाने आणि शांत भगवान बुद्धाचा धर्म बाबासाहेबांनी आम्हा सगळ्यांना दिला असल्यामुळे सर्व शांततेच्या मार्गाने बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी येतात. आणि आज देखील आम्ही सगळे आज सकाळी 6 वाजेला बाबासाहेबांचं पूजन करून काही लोक गोव्या महाडला दर्शनाला गेलेले आहेत, काही मुंबईला गेले आणि आम्ही बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी हा मोठं शिल्प आहे सातपूर राजवाड्यामध्ये, सातपूर गावाचं सगळ्यात पहिलं शिल्प आहे. त्यामुळे आम्ही इथंच थांबून बाबासाहेबांना आजच्या दिवशी विनम्र अभिवादन करण्यासाठी सर्व उपस्थित झालेलो आहोत आणि बाबासाहेबांना पुन्हा कोटी कोटी अभिवादन करून थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.